मित्रांनो बघा, आपल्याला दादा भेटल्यात. आपण विचारूया कुठल्या गावातील दादा आहेत आणि त्यांच्यासोबत मित्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अतुल नामदेव भगत.
कुठून आले?
धाकटा खांदा.
दादा, इकडे येण्याचं कसं काय ठरलं तुमचं? का आले तुम्ही आज?
आम्ही आमची गाडी घेऊन आलो इथे.
ओके, शर्यत वगैरे
आमची घरची गाडी पळते राजा तानाजीच्या नावाने. शरद पण झाली आमची.
कधी झाली दादा?
एक अर्धा तास झाला.
आणि कोणासोबत झाली?
खानावाल्यांचे श्रीखंडे भाऊ, तानाजी तानाजी भाऊ श्रीखंडेच्या गाडीशी झाली.
ओके, कोणत्या साईडची पळाली गाडी?
आमची गाडी उजव्या साईडने पळते.
कसा स्पीड लागला दादा?
चांगली गाडी, आमची घरची गाडी चांगली पळते आणि आम्ही स्वतःची बैल घरचीच गाडी पळवतो नेहमी.
आणि नियोजन वगैरे कसं केलं होतं आजचा?
नियोजनाला आमचे नियोजन हेमंत म्हात्रे कर्डीवाले, नितेश शिलचे, आलिमकर शिलचे, परत आमचे प्रवीण भगत, सर्व मिळून आम्ही आमचा मित्र परिवार आहे, आम्ही मित्र परिवार मिळूनच नियोजन करतो.
ओके. तर दादा, मागचा अड्डा पण मग खूप छानपैकी झाला आणि हा अड्डा देखील एक चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर कसं वाटलं आयोजन नियोजन इथलं?
या आयोजनवाल्यांचा आहे ना खरंच मानव तेवढा आभार आहे, कारण ज्या बरीचशी आपली बैल घाटावरती जातात, पण ज्यांची ऐपत नाही किंवा जे घाटावरती बैल पाठवत नाही त्यांना पूर्ण पावसाळभर या अड्ड्यावाल्यांनी फाटी बनवून चांगलं नियोजन केलं आणि आपल्या बैलांना सरावासाठी चांगलं मैदान उपलब्ध करून त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
बरोबर दादा. दादा ते मागील मैदानाला पण बोलले होते की एक त्यांचं पण स्वप्न होतं मोठा मैदान ठेवायचं आणि कुठेतरी तुमच्यासारखं गाडा मालक येतात आणि मैदानाची शोभा वाढवतात. तुमचं पण धन्यवाद बोलतो, कारण की वेळ काढून एवढा तुम्ही येता त्याच्याबद्दल. तर दादा, आज बघतो तुमच्यासोबत मित्र परिवार आहे, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मित्र परिवाराशिवाय हा खेळच नाही हो, एकट्या दुकट्याने खेळ करू शकत नाही. जेवढी लोक जमवता येईल तेवढी या खेळात जमवायची मित्रपरिवाराचा.
आमचा ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर परवीन ड्रायव्हर.
आणि आमचा घरचा ड्रायव्हर जो बैलांमध्ये भागीदार आहे, त्याच्या मुलाच्या नावाने पण आमची ही गाडी पळते, प्रवीण टेंबरीचा. आणि आम्ही एकच ड्रायव्हर बसून, आमचा हुकमी ड्रायव्हर माझा लहान भाऊच आहे तो.
दादा, यांचं नाव पण खूप मोठं आहे, प्रवीण ड्रायव्हर बोललं टेंबडीचं, ते पण मोठे आहेत, मुंबईमध्ये नाव आहे. आणि दादा, तुम्ही काय सांगाल, आज स्वतः ड्रायव्हर होते, तर कसं काय पल वगैरे लागला आणि काय सांगाल?
गाडी चांगली पळाली आणि गाडी चांगलीच पळते. घरची गाडी बोलला, घरच्या गाडीला बाय चान्स कुणी नाव फिरवलं तर काय होऊ शकतो, पण आमची घरची गाडी चांगली हुकूम पडते.
दादा, एक दादांचं तुमच्यावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासावरती तुम्ही एक चांगल्या प्रकारे काम करतात.
विश्वास नाही, माझा लहान भाऊ आहे आणि त्याची बैल आहेत.
विश्वासा विषय असा आहे, घरची गाडी आहे, हा पहिले स्वतःची आहे, त्यामुळे विश्वासा विषय येत नाही.
आणि जोपर्यंत आमची घरची गाडी होत नाही तोपर्यंत दुसऱ्या कोणाच्या गाडीवर बसत पण नाही.
तर आज तर बघा मित्रांनो, असे बरेच ड्रायव्हर असतात ते म्हणजे एक ठराविक गाडी काय असते ती हाकलल्यानंतर दुसऱ्यांच्या गाड्यावरती जातात. एक त्यापैकी एक दादा आहेत. दादा, आज तुम्ही किती म्हणजे गुलाल वगैरे घेतला आणि कसं काय?
आज दोन गाड्या ऐकल्या, दोन्ही घरच्या गाड्या बोलूयात, दोन्ही गाड्यांचा व्हिडिओ आहे.
तर आज पुढचं कसं काय असेल गाड्यांचं?
आता बघू, खाली गेल्यानंतर बोलतात बसा म्हणून गाडीवर. आणि गाडी बसतो मग.
खाली खाली कसं काय संपूर्ण?
नाही, या ड्रायव्हरचं विशेष वैशिष्ट्य सांगतो, आम्ही घाटातील आम्ही बरोबरच जातो, एकत्र गेलो, घाटावरती सहा सहा गाड्या जिंकलाय, पण त्या घाटावरच्या लोकांनी याला एक रुपये पण दिला नाही.
ओके.
खाली हात हात म्हणजे असं कधी पैशाची अपेक्षा केलीच नाही ड्रायव्हरनी का मला पैसे दिला तर मी गाडीवर बसतो. म्हणजे घाटेवाल्यांच्या पण गाड्या जिंकवल्या, पण त्यांच्याकडून पैसे घेतले नाही. असा आपला घरचा ड्रायव्हर आहे.
दादा दादा एक आपलं मुंबईमध्ये एक प्रामाणिक लोक असतात, कुठल्याही म्हणजे गोष्टीचा म्हणजे लालच नसतं आणि चांगल्या प्रकारे काम करतात. त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे, कारण की एवढ्या लांबून येतो व्यक्ती, भले त्याही मागितलं नाही पण खुशीने काय द्यायला पाहिजे.
समजायला पाहिजे, कारण का जीव मुठीत घेऊन ड्रायव्हर बसतो, कारण गाड्या आहे ही बैलगाड्या हाकलणं म्हणजे खायचं काम नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे दादा. हो दादा, खूप रिस्की आहे, कारण की तरी पण आपल्या पनवेल रायगड कमिटींनी सर्व गोष्टी आपल्या म्हणजे केलेल्या आहेत. ठाणा पालघर यांनी सेफ्टीसाठी एक हेल्मेट पण दिलेलं आहे.
खूप चांगलं काम करते आणि कमिटी जेवढं ड्रायव्हरांचं बैलगाडावाल्यांचा विचार करूनच निर्णय घेते, त्यामुळे त्या आपल्या रायगड ठाणा कमिटीचा आपल्याकडूनच नाही तर पूर्ण भारतभरातून किंवा महाराष्ट्रातून त्यांचं कौतुकाचा वर्ष होतो, कारण आपल्या नियमा बघून आज घाटावरती नवीन नियम बनवलेत, त्याच्यामुळे संदीप भाई यांचा मानव थोडा आभारच आहे.
हो, बरोबर आहे दादा. तर खूप खूप शुभेच्छा दादा वेळ दिल्याबद्दल. आपण पुन्हा एकदा भेटूया.